कुठं आली कुठं आली? हा कुठे आहेत का?
घरी.
हे पहा आमचं घर, हे आमचं घर, ही आमची छपरी आणि हे पण आहे आमचं घरच.
कुठे गेली सगळे?
कुठे गेले? आणि आमचं पिल्लू झोपलंय.
हात गळाले, हात गळाले धरा ना.
हम्म की ना ते जात होती म्हणली नाही तई नाही इथं. ताई अरे हा कस काय नाही येत ना इथं? हम्म
फोन तर करा.
कस काय नाही गडी इथं? का दाटून म्हणली, चेष्टा केली आपली तर, मस्करी केली काय नंदाने? कुठं गेली? हे घर आमचं बघा, लावून घेतले आतमध्ये सर. अरे बापरे, कुठं आहेत? खाली कुठं? <laughs> पिल्या कुठं आलाय वय? आत्ती अरे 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 कुठं हिंडत रे? ऐ माकडा. हा चला कुठं?